श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दिवाळीचा सण सुरू झाला आहे. आनंद, उत्साह आणि देवी लक्ष्मीच्या आगमनाचा काळ सुरू झाला. या पवित्र दिवशी लक्ष्मीपूजन कधी करावे, कसे करावे आणि कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे हे जाणून घेऊया आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये. चला तर मग लक्ष्मी मातेच्या कृपेने समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होण्यासाठी या पूजनाची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ हा जवळपास 2 तासांचा कालावधी असतो. त्या काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळात लक्ष्मीपूजन करावे. लक्ष्मीपूजनाची तारीख व तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार असून 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबरच्या संध्याकाळी केले जाईल. लक्ष्मीपूजन शुभ मुहूर्त 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. लक्ष्मीपूजनाची तयारी. घर आणि पूजेची जागा पूर्णपणे स्वच्छ करावी. दारावर तोरण आणि घरात रांगोळी काढावी. पूजेपूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. लक्ष्मीपूजनाची मांडणी. एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरावे. त्यावर तांदळाचे लहानसे आसन किंवा चौरस तयार करून त्यावर कलश पाण्याने भरलेला आणि त्यावर नारळ ठेवलेला तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या स्थापित करावा. कलशाभोवती आंब्याचे डहाळे ठेवावे. कलशाच्या डाव्या बाजूला हळदीने कमळ काढून त्यावर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. लक्ष्मी देवी समोर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून स्थापना करावी. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ हा जवळपास 2 तासांचा कालावधी असतो. त्या काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळातच लक्ष्मीपूजन करावे. लक्ष्मीपूजनाची विधी. आचमन करून पूजेचा संकल्प करावा. त्यानंतर सर्वप्रथम गणपतीची पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा व फुले अर्पण करावी आणि ओम गं गणपतये नमः चा जप करावा. कलश तसेच इतर देवतांना म्हणजेच कुबेर इत्यादींना नमस्कार करून त्यांचे पूजन करावे. लक्ष्मी देवीला हळद, कुंकू, चंदन लावावे. कमळाचे फूल किंवा इतर शुभ्र फुले अर्पण करावीत. पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण आणि शुद्ध पाण्याने मूर्तीला स्नान घालावे. वस्त्र, आभूषण आणि गंध अर्पण करावे. धूप दीप प्रज्वलित करावा.
ओम महालक्ष्मी नमः किंवा लक्ष्मी मंत्राचा जप करावा. त्यानंतर गोड पदार्थ म्हणजे खीर किंवा मिठाई आणि विशेषतः लाह्या व बत्तासे यांचा नैवेद्य अर्पण करावा. फळे आणि विड्याची पाने, सुपारी अर्पण करावी. गणेश आणि लक्ष्मी देवीची आरती करावी. प्रार्थना. पूजेत काही चूक झाली असल्यास क्षमा मागावी आणि घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदण्यासाठी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. पूजेनंतर प्रसाद सर्वांना वाटावा. दिवाळीला लक्ष्मी आगमनाची तयारी कशी करावी हे आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतांनुसार आंब्याच्या झाडाला दैविक वृक्ष मानले गेले आहे. दिवाळीत लक्ष्मीपूजनाची तयारी करताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने, झेंडूची फुले यांचा समावेश असलेले तोरण आवर्जून लावावे. घरात सकारात्मकता येण्यास मदत होते, नकारात्मकता दूर होते. त्यामुळे लक्ष्मी आगमनाची तयारी करताना अशा प्रकारचे तोरण अवश्य लावावे. घराच्या प्रवेशद्वाराजवळ एखादी जड वस्तू असता कामा नये. धन समृद्धीच्या दृष्टीने अशा जड वस्तू मुख्य प्रवेशद्वाराजवळ असणे अशुभ मानले जाते. घरात प्रवेशद्वाराजवळ दगड, वीट किंवा अशा प्रकारचे जड सामान किंवा वस्तू असल्यास ती तातडीने तेथून दूर करावी. लक्ष्मीपूजनावेळी प्रवेशद्वार स्वच्छ, टापटीप असावा. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी गंगाजल, हळद, कापूर एकत्र करून घरातील प्रवेशद्वाराजवळ शिंपडावे. लक्ष्मीपूजनावेळी असे केल्याने घरात सकारात्मकता, उत्साह, चैतन्य स्थिर राहण्यास मदत मिळते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवघरात कुंकू किंवा शेंदुराचा वापर करून स्वस्तिक काढावे. स्वस्तिक चिन्ह हे गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक चिन्हामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, सुख समृद्धीत वृद्धी होते असे सांगितले जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी देवी आणि कुबेर यांची स्थापना केली जाते. लक्ष्मी देवी आणि कुबेराची मूर्ती किंवा तसबीर उत्तर दिशेला स्थापना करावी. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी रात्रभर दिवा तेवत ठेवावा. माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.